कर्ज काढून धरणी माय कशी बशी पोचली कोपला होवरून राजा झाली धान केलं सार वजा। नशी पुढं थकला शेतकरी बाप माझ वावराज शिवारात झालं बघा पाणीच पाणी हातातोंडाचा घास गेला गेला ना वाहुनी हमरती गुर ढोर धन्याला पाहुनी आक्रोश करी मुका जीव सोडवायला नाही कोणी वाहून गेली जनावर हातबल झाला बळी राजा नशिबाच्या पुढा थकला शेतकरी बाप माझा असलं कसलं गिनाल आलं फाटलं रे आभाळ ऊसांनी तर मान टाकली डाळी गेलं गेल डोळ करपली हो मूग मटकी कुठं लावा ठिकाळ हा दोन शेतकऱ्याच्या माग लागला या काळ बघा माईबा, किती तळमळतोय बळीराजाशी बाजा पुढे थकला शेतकरी पाप माझा भीतीने घरात होता त्याच वेळे माझा शेतकरी राजा प्रत्येकाचं पोट भरण्यासाठी न घाबरता शेतात तुभा होता त्याचीच शिक्षा दिलीस का रे त्याचीच शिक्षा दिलीस का रे त्याचीच शिक्षा दिलीस का दिल रे दैवान दिलं पण नशिबान नेलं शेतकऱ्यासाठी सांग का पाहू, वाहून कर्ज माफी करा सरकार ऐका एवढं बोल सह्याद्री लेख शेतकऱ्याची मानते गारा ना विनंती भजा नशिबाच्या पुढं थकला शेतकरी बाप माझा